याचं निरसन कोण करेल? सगळ्यात महत्वाची अडचण आहे ते ऊसतोड वेळेवर होत नाही, अशी शेतकऱ्यांची अडचण आहे आणि ती सत्य पण आहे. याच्यावर मार्ग काढण्यासाठी माझी एक छोटीशी सूचना या सर्व आपले ऊस अधिकारी भालेराव साहेब आहेत, करपे साहेब आहेत आणि तुमचा सावंत साहेब यांना सूचना आहे की आम्ही 13 महिन्यापर्यंत ऊस उभा, मान्य आहे तुमचं, 13 महिन्यापर्यंत आम्ही वाट बघू, पण 13 महिन्याचं 14 महिने 15 महिने जर ऊस झाला तर त्याला जबाबदार कोण? त्याच्यावर असा एक नियम काढावा की जर 13 वर्षाचा आत तुम्ही 13 महिन्याचा आत जर तुम्ही ऊस तोडला नाही तर 14 महिन्याचा झाला तर त्या शेतकऱ्याला 100 रुपये प्रति टन प्रमाणे दर महिन्याला भरपाई द्यावी. त्याचबरोबर आता भालेराव साहेब बोलले की बाहेरून ऊस आणायला 200-250 रुपये टन वाहतुकीला जास्त खर्च जातो. हे आपल्याला माहिती आहे कारखान्यात साहेब, पण आम्ही तुम्हाला बागलाण तालुका झालं, कळवण झालं, एकसमध्ये पाहिजे तितका ऊस द्यायला तयार आहे. पण आम्ही तुम्ही ते 150-250 तिकडे खर्च करण्यापेक्षा आमचा जर एक महिना ऊस तोड उशिरा तुटला तर आम्हाला प्रति टन 100 रुपये तुम्ही दिले पाहिजे. ही आमची तुमच्याकडे मागणी आहे. आणि त्याचबरोबर तुम्ही आमच्याकडनं हमीपत्र घेऊन लिहून घ्या, तसं तुम्ही पण हमीपत्र आम्हाला देत असाल तर आम्ही 100% ऊसाच्या पिकाकडे वळायला तयार आहोत. पण आम्हाला गॅरंटीच राहिली. काय म्हणतोय, मान्य आहे का?
मान्य हो.
आणि ऊसाचं भावाचं जर नियोजन सांगितलं, आपल्या एवढ्या पट्ट्यात काही का असेना एकमेव आपल्या जिल्ह्यातला असा कारखाना आहे द्वारकाधीश कारखाना, की अगदी रुबाबात चालू आहे आणि त्याच्यावर त्याच्या जीवावर हजारो कुटुंबाचं नव्हे आपल्या शेतकरी लाखो कुटुंबाचा संसार व्यवस्थित चालू शकतो. पण त्यांनी पण आपला विचार करावा, लांबून ऊस वाहतूक करण्यापेक्षा आपल्या शेतकऱ्यांना थोडंसं वाढीव मोबदला दिला तर आपण पण निश्चितच त्या ऊस विकास क्षेत्राकडे वळू. एवढं जास्त बोलतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
रुपये पहिला हप्ता केला होता आणि नंतर 150 रुपये, असं गेल्या वर्षी 2850 रुपये आपण भाव दिला होता. तर यावर्षी सर्वच महाराष्ट्रातील सर्वच कारखान्यांचं अद्याप वळीव चालू झालेलं नाही, कारण शासनानेच 1 नोव्हेंबरपासून परवानगी दिली होती आणि हे पाऊस असल्यामुळे ते अजून पुढं 2-4 दिवस लांबण्याचं चिन्ह दिसतंय. तर द्वारकाधीश इतक्या वर्ष कधीच कोणाच्या मागे राहिला नाही आपल्या परिसरातल्या कारखान्यांच्या तुलनेत म्हणेल मी. तर यापुढे पण आपण कोणाच्या मागे नक्की राहणार नाही. फक्त आपल्याला सर्वांना एक विनंती आहे की अद्याप चालू वर्षीचा पहिला हप्ता किंवा चालू वर्षाचा ऊसाचा भाव काय निघावा याच्याबद्दल अद्याप इतर कारखान्यांकडनं कुठून पण आपल्याला अजून काही भावाची पातळी कुठे हे झालेली नाही. त्याच्यामुळे आपल्याला एक विनंती आम्ही करतो की एवढे 8-15 दिवसात हे सगळं चित्र आपलं स्पष्ट होईल.
आणि त्यावेळेस आम्ही सर्व आपल्याशी एकदा ते स्पष्ट झालं की आपल्याशी नाही असं एकत्र भेटता येणार, पण आम्ही आपल्या गटांवर येऊन आपल्याशी चर्चा करू. आणि त्यावेळेस योग्य तो भाव, जसं बापूजींनी सांगितलं, योग्य तो भाव आपण नक्की काढायचा, नक्की काढू आणि सर्वांना विश्वासात घेऊन किंवा सर्वांशी चर्चा करूनच तो आपण भाव काढू.